धर्मगुरू जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबाबत काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप करत छत्रपती संभाजीनगरमध्ये विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी नरेंद्राचार्यजी महाराज यांचे भक्त मोठ्या प्रमाणात आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारत निषेध करण्यात आला.
विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपशब्द वापरले आहेत. त्यांनी त्यांचा एकेरी शब्दामध्ये उल्लेख केला आहे. यामुळे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांना समस्त आखाडा परिषदेने पट्टाभिषेक करून जगद्गुरू ही पदवी दिलेली आहे. जगद्गुरू या नात्याने ते हिंदू धर्माचे धर्मगुरू झाले. या धर्माची संस्कृती, या धर्माचे सर्व हे करायला जपण्यासाठी सर्व आम्हाला जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांचा अपमान होणे हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. आमची एकच मागणी आहे की वडेट्टीवार यांनी जाहीर माफी आमच्या जगद्गुरूंची मागावी आणि यापुढेही कोणतेही साधू संत असतील त्यांचा अपमान आम्ही या ठिकाणी कधीही सहन करणार नाही. यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन याच्यानंतर छेडणार आहोत.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज दक्षिणपीठ नाणीजधामचे पीठाधीश्वर यांचे सर्व शिष्य भक्तगण हे जमलेले आहेत. हिंदू धर्माचे सर्व लोक या ठिकाणी जमलेले आहेत. विजय वडेट्टीवार या मूर्ख माणसाने, या नालायक माणसाने जगद्गुरु जगद्गुरूबद्दल जे धर्माचार्य आहेत, हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, एकेरी भाषेत बोलला. अशा नालायक माणसाने पूर्ण हिंदू धर्मांची जाहीर माफी मागावी, अन्यथा याचे परिणाम त्याला भोगावेच लागतील. आज या शांततामध्ये या ठिकाणी निषेध आम्ही व्यक्त करत आहोत, तीव्र भाषेत त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. पण त्याने माफी जर मागितली नाही तर यापेक्षाही तीव्र असं आंदोलन आम्ही सर्वजण करणार आहोत. प्रमुख मागण्या आहेत.
आमची अशी मागणी असणार आहे की विजय वडेट्टीवार हा मूर्ख माणूस आहे. या माणसाने आमच्या धर्मगुरूला धर्मगुरूविषयी अपशब्द वापरले. ज्या प्रित्यर्थ आम्ही या ठिकाणी संभाजीनगरमध्ये जाहीर निषेध मोर्चा अत्यंत शांततेने पार पाडणार आहोत. आमची खास करून मागणी अशी आहे की त्यांनी सर्व जनतेसमोर जाहीर माफीनामा मागावा.
केले. जगद्गुरु जगद्गुरु द्रोही कर्म पाप हे झाले. अतिशय खंत वाटते, एक हिंदू माणूस असून आणि हिंदू धर्मगुरू बद्दल बोलतोय, त्याचा आम्ही निषेध करतोय. जोपर्यंत माफी मागत नाही, जोपर्यंत शरण येत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सुरूच ठेवणार आहे.